दागिन्यांवरती अभ्यास केला जातो.
आणि दरवर्षी मस्त असतं.
खूप छान असते.
आणि तिचं विसर्जन झालेलं नाही.
आई तुळजाभवानीचा इथे प्रवेशद्वार केलेला आहे. मुंबईतील प्रसिद्ध देव्यांचे दर्शन घेणार आहोत. ॲक्च्युअली त्यासाठी आवड महत्वाची असते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आपण आता नवरात्रोत्सवासाठी म्हणजे दर्शनाला बाहेर पडलो आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील प्रसिद्ध देव्यांचे दर्शन घेणार आहोत. म्हणजे आपण दरवर्षीच ज्या मोजक्या ज्या देव्या आहेत ज्या त्यांचं आपण दर्शन घेत असतो आणि त्याच्यासाठीच आपण निघालो. आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि बघूया आपली शेवटची देवी ही किती वाजेपर्यंत कंप्लीट होते. म्हणजे सात आठ देव्या एक आपलं दर्शन घेण्याचा आपला प्लॅन आहे आणि त्याच्यासाठी आपण आता सुरुवातीलाच आपण आलो आहोत दगडीचाळ जवळ. दगडीचाळची देवी बघायला आपण, दगडीचाळची देवी मुंबईमध्ये खूप प्रसिद्ध असते, तर म्हटलं आपण सात रस्त्यावरनं येऊन आपण उलट्या दिशेने जाऊया. तर चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओ या म्हणजे देवींच्या दर्शनाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मिळेल द्यायचा नक्कीच प्रयत्न करू, म्हणजे कसं यायचं, कुठे कसं काय आहे आणि इतर गोष्टी. तर हे बघा, आता आपण आलो दगडी चाळच्या एंट्रन्स जवळ आणि हा खूप सुंदर असा प्रवेशद्वार केलेला आहे. तर हे बघा, इथे आम्ही आता लाईनीमध्ये लागलेलो आहे. लाईन आहे इथे या ठिकाणी. इथे बाहेर बघू शकतो आपण ओटीची वगैरे सर्व या ठिकाणी शॉप आहे. तुम्हाला जर ओटी वगैरे लागली तर इथे तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा, इथे आपण आता आतमध्ये आलो या स्पेसमध्ये दगडी चाळच्या इकडे आणि वरती हा बघू शकतो आपण मंदिर वगैरे मस्त वाटतोय आणि हा परिसर दरवर्षीप्रमाणे इथे एकदम भारी सजवलेला असतो. तर आता आपण दगडी चाळच्या देवीचं दर्शन घेतलं. ते तुम्हाला एक सांगायला विसरलो होतो की दगडी चाळच्या देवीला पोहोचण्यासाठी तुम्हाला भायखळा स्टेशन हे जवळचं पडेल. भायखळ्यापासून एक दहा एक मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही दगडी चाळच्या देवीला पोहोचू शकतात. आता आपण दुसऱ्या देवीचं दर्शन घ्यायला आलो ते म्हणजे सातरस्त्याची माऊली. आणि ही त्या देवीबद्दल सांगायचं म्हणजे या देवीचं रूप आहे ना एकदम जबरदस्त असते आणि माझी आवडती देवी आहे. चला, तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत सातरस्त्याच्या माऊलीजवळ आणि सातरस्त्याच्या माऊलीचा हा इकडे प्रवेशद्वार आहे. आई तुळजाभवानीचा इथे प्रवेशद्वार केलेला आहे आणि तो खूप सुंदर वाटतोय. चला देवीचं दर्शन घेऊया. बापरे, यावर्षी खूपच गर्दी आहे, गेल्या वर्षी एवढी नव्हती तरी. हे बघा, देवीचं आपण रूप तिकडे बघू शकतो, सातरस्त्याच्या माऊली. तर हे बघा, इथे आपण बघू शकतो सातरस्त्याची माऊली, खूप सुंदर मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती आणि सिंहासन वगैरे एकदम मस्त आहे आणि देवीचं इकडे आपण रूप बघू शकतो. तसंच इकडे या ठिकाणी खालती इथे नैवेद्य तिकडे ठेवलेलं आहे.
Thank you.
धन्यवाद राहुल. Thank you.
Thank you.
ये परत.
तर इथे आता आपल्यासोबत सातरस्त्याच्या माऊलीचे पदाधिकारी आहेत. इथे आपला मित्र विराज आहे, इथे हा अमित दादा आहे. दादा तुमचं नाव काय?
जगदीश नर. नमस्कार.
ओके, इथे जगदीश दादा आहेत. मला सांगा की हे सातरस्त्याच्या माऊलीचं किती वर्ष आहे?
हे बासष्टावं वर्ष आहे.
बासष्टावं वर्ष. ओके. आणि देवी ॲक्च्युली खूप छान वाटते, म्हणजे बघूनच आपल्याला प्रसन्नता वाटेल असं. देवीचे मूर्तिकार कोण आहेत?
मूर्तिकार आमचे अ, अमेय कांदळगावकर आणि विशाल शिंदे हे दोघं ही मूर्ती साकारतात.
हां, ओके, अच्छा. आणि काय सांगाल तुमच्या सातरस्त्याच्या माऊलीबद्दल?
आता ह्या वर्षी अंदाज आमचा बासष्टावं वर्ष आम्ही साजरा करीत आहोत. गेली बासष्ट वर्ष आम्ही हा नवरात्र उत्सव साजरा करतो. म्हणजे विविध धार्मिक, आपले पारंपरिक, त्यानंतर सामाजिक उपक्रम आम्ही राबवत असतो. म्हणजे नवरात्र उत्सव या माध्यमातून मी बरीच समाजसेवा, म्हणजे समाजाशी बांधिलकी, जे आपलं समाजाशी कर्तव्य आहे तर ते आम्ही प वेळोवेळी पार असतो.
बरोबर आहे. हां,
म्हणजे महा आपलं आपत कोविड काळामध्ये सुद्धा आम्ही हे मदत मदत करतो.
मदत वगैरे कोणाला असेल?
परत त्यानंतर प पुरं पुरं जेव्हा महाराष्ट्रावर कोणतंही सं आपल्या राज्यावर किंवा आपल्या विभागामध्ये, देशावर कोणतेही संकट असेल त्यावेळी मंडळी नेहमी समाजा समाज सामाजिक कामामध्ये हे अग्रसर असते.
हां
म्हणजे आम्ही धार्मिक काम याच्या कार्यक्रमाबरोबर माध्यमातून सामाजिक उपक्रमसुद्धा राबवित असतो.
हां, खूप छान आणि चांगली माहिती दिलात आणि तुमच्या सातरस्त्याच्या माऊलीच्या मंडळासाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. अंबे माते की
की जय.
अ, इथे आता आपल्यासोबत हे मित्र आहेत. अ, या मित्राचं नाव आहे मितेश आणि ह्याचं आहे प्रतीक. कसं आहे की मुंबईमध्ये अ, नवरात्री भरपूर ठिकाणी साजरे होते, पण एक अ, सातरस्त्याच्या माऊलीबद्दल एक नक्कीच सांगावं असं वाटतं की तिचे दागिने म्हणजे सर्व शृंगार वगैरे देवी सजवलेली ना एक नंबर असते, म्हणजे तिच्याकडे बघावंसंच वाटते असं. तर त्याच्या मागे कसं काय असतं तुमचं सगळं?
ह्याच्या मागे खूप सारी मेहनत आहे कार्यकर्त्यांची, पण त्यात विशेष मेहनत आमचाच एक कार्यकर्ता रोहित गुरव या दादाची आहे.
ओके.
तो वर्षभर अ, अनेक अ, ज्या मु- वेगवेगळ्या मूर्ती आहेत महाराष्ट्रातले, म्हणजे तुळजापूर असेल किंवा आणखीन कोल्हापुरामध्ये आहे देवी अंबाबाई, ह्यांचे दागिन्यांवरती अभ्यास केला जातो.
हां
त्याच्यावर थोडं रिसर्च करून मग त्याच्यात बारकाईने या सगळ्या गोष्टींचं लक्ष घेतलं जातं, लक्ष दिलं जातं.
हां, कारण की अ, दागिने कसे आहेत माहिती आहे, एकदम असे बारीक बारीक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे जे बोलतात ना जवळ आल्याशिवाय समजणार नाही, तेवढी त्याच्यामध्ये बारकाईचं काम आहे.
हो. त्या येस ना, त्याच त्याच बारकाईने बघितलं जातं आणि त्याच त्या, त्या साजेशीरच आम्ही साडी नेसवतो आणि ते साडी नेसवण्याचं काम आपले वस्त्र अलंकार अ, श्री प्रकाश लहाने हे बघत असतात.
पण हा बोला. अच्छा, खूप छान आहे, खूप छान.
हो. हो, thank you.
चला, thank you.
तर इथे सातरस्त्याच्या माऊलीच्या इकडे आल्यावर हे आपले सगळे सबस्क्रायबर फॅमिली आहे, सगळे मित्र आपल्याला या ठिकाणी भेटले. हाय करा, हाय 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 हाय. हा सगळे तुम्ही आता कितवीला तुम्ही? हा हा समजलं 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 समजलं. सहावी चौथी वगैरे सगळ्या तिकडे. आणि या ताई पण आपल्याला भेटल्या. ताई नाव का तुमचं?
सोनाली.
ओके सोनाली. मग तुम्ही आज देवी दर्शनासाठी निघालेत, मग ही पहिली की कुठून आलेत तुम्ही?
दगडी चाळ नंतर ही सेकंड.
अच्छा, आम्ही पण पहिले दगडी चाळ होतो, नंतर आता इथे आलोय. ठीक आहे, चालेल, thank you, भेटून मस्त वाटलं. चला बाय.
बाय.
तर हे बघा, आता आपण सातरस्त्याच्या माऊलीच्या इकडून आलो. सातरस्त्याच्या माऊलीजवळ जायला जवळ स्टेशन म्हणजे महालक्ष्मी. आणि आता आपण आलो आहोत ते म्हणजे आर्थर रोड नाक्याला. हा आहे तो आर्थर रोड नाका. इथून पाच मिनिटाच्या अंतरावरती चिंचपोकळीचं स्टेशन आहे. आणि आताच्या व्हिडिओमध्ये आपण या दर्शन घेणार आहोत श्री संतोषी माता मंदिर ट्रस्ट नवरात्रोत्सव. खूप छान असे दरवर्षी सजावट वगैरे आणि देवी पण. तर हे बघा, आपण आता एंटर करायला सुरुवात केलेली आहे. आणि हे डेकोरेशन आहे ना, हे आपण जेवढं आतमध्ये जाणार ना ते संपतच नाही. खूप छान असे, हा खूप छान असते डेकोरेशन दरवर्षी.
आणि दरवर्षी मस्त असत.
एकदम महल उभारलेला असतो, खराखुरा महल. आणि इथे आता बघा ए सी बी सी पण असते, म्हणजे गरमी पण असते ना तरी टेन्शन नाही काय. आणि समोर इथे आपण आता या संतोषी मातेचं दर्शन घेणार आहोत. हे बघा इथे देवी आहे, खूप सुंदर देवी वाटते, सिंहावरती बसलेली देवी आहे. इकडलं हे एक मस्त असतं, सर्व सिस्टमॅटिक असते. म्हणजे बघा एक साईडने येणं, दुसऱ्या साईडने जाणं, म्हणजे कितीही गर्दी असली तरीही काही प्रॉब्लेम नसतो. चला आता आपण जाऊया पुढच्या देवीला. तर आता आपण आलो आहोत रंगारी बदकचाळच्या नवरात्रोत्सव जवळ. गेल्या वर्षी पण आपण या ठिकाणी आलो होतो आणि यंदा पण आलोय. इकडलं विशेष म्हणजे ही जी देवी आहे ती मातीची मूर्ती असते. ही सत्तर वर्षापासून देवी इथे आगमन होते, पण या देवीचं विसर्जन होत नाही. ते कसं काय ते तुम्हाला तर समजेल. चला आपण देवीच्या दर्शनासाठी जाऊया.
देवीच्या गाभाऱ्यातली गर्दी कमी करा.
तर चला आपण आता देवीच्या दर्शनासाठी चाललो आहे. श्री समर्थ हनुमान मंडळाची दुर्गा माता.
साईलीला भजन मंडळ लालबाग
दुर्गा मातेचं दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी आहे, म्हणजे कशी आरती नुकतीच पार पडलेली आहे. तिथे आपण बघू शकतो दुर्गा मातेची मूर्ती. मूर्ती खूप लहान आहे पण खूप एकदम तेजस्वी रूप आहे देवीचं. सिंहाजवळ देवी आहे, खूप सुंदर वाटते.
छान छोटीशी मस्त दिसते.
हा छोटी आणि एकदम मस्त देवी. दुर्गा माते की.
जय.
चार वाजता या ठिकाणी देवीच्या गाभाऱ्यात ठेवायचं आहे.
तर आपल्यासोबत इथे या सर्व महिला आहेत. हाय हाय हाय. हा, या सर्व यांचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मंडळ आहे, ते सर्व महिला चालवतात आणि खरंच खूप मोठी गोष्ट आहे, कारण की एखादं मंडळ चालवणं म्हणजे खूप मोठी मॅनेजमेंट असते त्याच्या मागे. अं, आपल्या देवीचे किती वर्ष आहे?
सत्तरावं वर्ष, सत्तरावं वर्ष.
सत्तरावं वर्ष आहे. ओके. आणि आपली देवी आहे ती मातीची मूर्ती आहे ना?
मातीची मूर्ती.
मातीची मूर्ती,
ओके. आणि या देवीचं अ, आगमन होते पण विसर्जन होत नाही.
आगमन होतं, विसर्जन होत नाही.
फक्त आगमन होतं, आगमन मिरवणूक.
हा, ऍक्च्युली दा हा, हे दादा आपल्याला गेले, तुम्ही गेल्या वर्षी माहिती दिलेलात.
हो हो.
हा, तर थोडक्यात तुम्ही सांगाल का त्याच्या मागे काय आहे ते?
हो, कारण अ, ज्यावेळेस अ, अ, उत्सव चालू केला आणि तेव्हा मूर्तीचं विसर्जन करण्याचं अ, वेळ आली, त्यावेळेस दोन जणांनी मूर्ती उचलण्याचा प्रयत्न केला, पण मूर्ती काय उचलली गेली नाही.
हा
त्याच्यानंतर आणखी कार्यकर्त्यांनी उचलण्याचा प्रयत्न केला, तरीही मूर्ती उचलली गेली नाही. त्याच्यानंतर मग का असं होत आहे म्हणून अ, एक भाविक आहेत, त्यांच्या अंगामध्ये देवीचं एक वारा आलं की त्यांनी सांगितलं की मूर्तीने सांगितलं की माझं विसर्जन नाही, मला कायमस्वरूपी इथेच स्थायिक राहायचं आहे, विसर्जन व्हायचं नाहीये.
हा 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 हा.
त्याच्यापासून आज गेली सत्तर वर्ष आमची मातेची मूर्ती आहे, ती एकच मूर्ती सत्तर वर्ष आहे आणि तिचं विसर्जन झालेलं नाहीये.
आणि मग अ, आगमनाचं कसं असतं मग त्या वेळेला नवरात्रोत्सवाच्या आधी?
आगमन आगमनाच्या वेळेस
आगमनाचं आमचं फक्त रंगरोटीसाठी आम्ही तिला कलर कामासाठी
बाहेर देतो फक्त, हा कार्यशाळेत देतो आम्ही रंगरंगोटीसाठी.
ओके. आणि मग मग ते मूर्तिकार कोण आहेत ते?
दिनेश सारंग, राम सारंगचे नातू,
अच्छा, ओके. मग तुमचा गणपती पण त्यांच्याकडेच असतो ना?
गणपती,
त्यांच्याकडेच असतो.
अच्छा, हा.
हो, आपला गणपती तिकडे असतो.
मग तुमचं ते तुम्ही रंग म्हणजे रंगकामासाठी देतात आणि मग नवरात्राच्या आधी त्याचं आगमन असते.
हो, आगमन होत.
आगमन खूप जोरात असतं आमचं, सगळ्या
हा,
हा
महिला वर्गाचा खूप पारंपरिक पद्धतीने असतो आणि महिला वर्गांचा खूप मोठा सहभाग असतो आगमनामध्ये.
पारंपरिक पद्धतीने वेशभूषा करतो आम्ही.
हा, येईन येईन. हा, येईन येईन, नक्की नक्की.
हा, खरं यावर्षी तुम्ही करायला पाहिजे होतात, आमची फार इच्छा होती.
हा, येईन, पुढच्या वर्षी प्रयत्न करीन. अजून एक अ, अ, देवीच्या पाया पडताना माझ्या लक्षात आलं की तुमचं डेकोरेशन आहे ते पुट्ट्याचं बनवलेलं आहे.
करा नक्की. हो,
हो हो
पुट्ट्याचं बनवलेलं आहे, आमच्या
हा, म्हणजे एकदम कोरीव.
हे आमच्या
तेही आमची मुलं सगळे
कार्यकर्त्यांनी सर्व बनवलेलं आहे.
सर्व आमच्या मुलांनी केलेलं आहे.
कार्यकर्ते मुलांनीच केलेलं आहे.
आणि पुट्ट्याचं पण ते कोरीव काम आहे ना, एकदम
कोरीव काम आहे.
कोरीव काम आहे.
जबरदस्त केलंय. म्हणजे एवढं की मी मगाशी दर्शनाला गेलो पण माझ्या तेवढं डोक्यात नाही आलं, आता मी बघितलं तेव्हा समजलं.
आमचं आमचं बाहेरचं डेकोरेशन आणि
चार दिवस अहोरात्र कार्यकर्ते काम करत होते.
आणि देवीच्या गाभाऱ्यात
गाभाऱ्यातलं डेकोरेशन आमच्या सगळं मुलांनीच
हा,
मुलांची
केलेलं आहे.
सर्व मुलांनी
मेहनत आहे सगळी.
ओके, ठीक आहे, चालेल.
कोणाला कॉन्ट्रॅक्ट नाही देता स्वतःहून काम केलेले आहे.
मुलं स्वतःहून करतात आमची.
हा, ऍक्च्युली त्यासाठी आवड महत्वाची असते.
हो,
हो हो
<laughs> ठीक आहे, चालेल.
आमचे सिद्धेश शिंदे, सिद्धेश पंडित या लोकांनी भरपूर मेहनत घेतली.
मुलांनी, सगळ्या मुलांनी खूप मेहनत.
हा, ठीक आहे. तुम्हाला सगळ्यांना भेटून एकदम मस्त वाटलं आणि तुमच्या या दुर्गा मातेच्या मंडळासाठी तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बोला दुर्गा माते की
दुर्गा माते की जय. जय माते की जय.
जय.
दुर्गा देवी माते असेच दरवर्षी या.
हा हा, नक्की नक्की. आणि इथे आहेत या रुचिराताई, ज्यांनी आपल्याला आमंत्रण दिलेलं. आणि त्यांना तुमचं नाव काय? हा, गौरव. हे आपल्याला गणपतीला भेटले होते, गणपती रंगारी बदक. हा, ह्यांचे मिस्टर जे रंगारी बदक चाळच्या विसर्जना दिवशी मला भेटले होते. Thank you, भेटून मस्त वाटलं. चला, बाय बाय.
या परत दर.
हा, नक्की नक्की. तर आता आपण पोचलो आहोत चिंचपोकळीच्या चिंतामणीजवळ, म्हणजे चिंचपोकळीची आई भवानी. त्या ठिकाणी आतमध्ये भजन वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे मी लांबून आता बोलण्याचा प्रयत्न केला इकडे. आता आपण जाऊया तिकडे चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या आई भवानीच्या दर्शनासाठी.
वस्तूचा, समाजातील प्रत्येक घडामोडीचा शब्दन शब्द आपल्या गीतांमधून रचत असत. असंच या गीतामध्ये की जेणेकरून आणीबाणीचा काळ होता आणि आपल्याकडे बरीच परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेला अमेरिकेवरनं लाल गहू मागवला गेला होता. तर विघ्नहरण करण्यासाठी हा प्रत्येकाचा प्रत्येकावर आशीर्वाद त्याचा असतो.
आता आपण आलो आहोत गणेश गल्लीमध्ये, म्हणजेच लालबागची माता. आणि वर्ष आहे यंदा सत्त्याण्णव वर्ष लालबागची माता. आणि गर्दी दिसते इथे आतमध्ये जाताना मस्त. इथे आतमध्ये जाताना या ठिकाणी हे स्टॉल पण आहे, तिथे सर्व वेणी वगैरे आपण सर्व घेऊ शकतो. इथे कानातले वगैरे आहेत आणि समोर तिथे काहीतरी कार्यक्रम चालू आहे. आपण जात आहोत दर्शनासाठी. तर हे बघा, आता आपण आलो दर्शनासाठी आणि लाईन भरपूर आहे, भरपूर गर्दी आहे. बाहेरून बघूया दर्शन मिळतंय काय. खूप छान मूर्ती असते ही देवीची, जवळपास एक सात आठ फुटाची मूर्ती असते. सुवर्णालंकार पण खूप असतात देवीला आणि तेजस्वी एकदम रूप असते. आलात तर या देवीला नक्की भेट द्या. इथे लाईन आहे, लाईन तुम्हाला जास्तीत जास्त पंधरा वीस मिनिटं लागतील आणि तुम्ही छान दर्शन घेऊ शकता. इथेच गणेश गल्लीचा गणपती बसतो. चला, अंबे माते की जय. तर लालबागच्या मातेचं आपण लांबूनच दर्शन घेतलं, कारण की आता आरतीला सुरुवात होते, त्याच्यामुळे लाईन थांबवली होती. तर आरती सुरुवात होणार, त्याच्यानंतर पुन्हा लाईन सुरू होणार, त्याच्यामध्ये आपल्याला वेळ गेला असता आणि आपल्याला पुढच्या देवीजवळ पण जायचं आहे, त्याच्यामुळे आपण इथून निघतोय. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत परळ विभाग सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, म्हणजेच परळची देवी, जी कामगार मैदानमध्ये आहे, केम हॉस्पिटलच्या समोर. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो कार्यक्रम चालू आहे, ज्या कार्यक्रमाची आदेश बांदेकर यांनी महाराष्ट्राला वेड लावलं, ते म्हणजे होम मिनिस्टर
तो सर्व महिलांनी फुगे फुलवून हवेत मस्तपैकी फिरवतातच आहेत आणि आता गेमला सुरुवात करणार ही लिमिट असणार आहे.
होम मिनिस्टर आदेश बांदेकर यांचा खास शो. चला आपण देवीच्या दर्शनासाठी जाऊया. चला, इथे पण मस्त बघा, या साईडने जायचं असते, त्या साईडने बाहेर यायचं असते. इथे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज आहेत. हा, इथे एक चांगली सोय केलेली आहे. जर कोणी ओटी वगैरे आणली ना तर इथे ताटं या लोकांनी ठेवलेली आहे. खूप छान आहे. ॲक्च्युली कसं आहे, कोणी कोणी पिशवी घेऊन निघतो तर तशा वेळेला ही उपयोगाला पडते. खूप छान संकल्पना आहे. आणि इथे हे दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. तर चला आपण इथे आता दर्शनासाठी आलो आहोत परळच्या देवीसाठी.
हाय हाय हाय. आणि इथे परळच्या देवी, काय म्हणतो? Thank you. परळच्या देवीचे सर्व कार्यकर्ते. देवी दरवर्षी सेमच असते पण ती बघायला खूप आवडते, खूप छान मूर्ती असते. चला thank you. तर इथे आपण दर्शनासाठी आलो आहोत. परळची देवी खूप छान मूर्ती असते. वाघाजवळ आहे देवी. अंबे माते की जय. देवीचं चेहरा आहे ना खूप तेजस्वी असतो, खूप तेजस्वी, मला खूप आवडते. अंबे माते की जय. कशी वाटली? मस्त ना? अंबे माते की जय. Thank you, thank you, thank you, thank you दादा, thank you, thank you, thank you, thank you. ये ना फोटो काढतो ना, ये ये ये. नाव का तुझं? राहायला कुठे तुम्ही? तर चला मित्रांनो, आता आपण या परळच्या देवीचं दर्शन घेऊन इथे बाहेर आलेलो आहे. खूप गर्दी आहे आणि खूप काय काय कार्यक्रम चालू आहे. ॲक्च्युली गरमीमुळे सगळं भिजायला पण झालं. तर आता आपण ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे. व्हिडिओमध्ये आपण सुरुवात केली होती दगडी चाळमध्ये, म्हणजे दगडी चाळ, त्याच्यानंतर सातरस्त्याची माऊली, त्याच्यानंतर संतोषी मा म्हणजे अश्विन नाईकची देवी, त्याच्यानंतर आपण गेलो रंगारी बदक चाळच्या देवीजवळ, त्याच्यानंतर गेलो आपण चिंचपोकळीच्या देवीजवळ, नंतर गणेश गल्लीचे, आणि आता आपण शेवटला आलो ते कामगार मैदानमध्ये म्हणजे परळच्या देवीजवळ. खूप छान छान दर्शन झालं. ॲक्च्युली व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक लक्षात आलं की व्हिडिओ करताच्या ह्याच्यामध्ये आपलं दर्शन पण होऊन जाते. नाही तर कसं कोणाला एवढं हे नसते की आपण सर्व देवा एवढे सगळे कव्हर करू. तर thank you तुम्हाला पण, कारण तुमच्यामुळे मी व्हिडिओ करतो आणि व्हिडिओ करतो त्याच्यामुळे दर्शन घडते. तर मी जसं जसं दाखवण्याचा प्रयत्न केला कुठे कसं काय पोचायचं ते तुमच्यावरती आहे. जर पर्सनल व्हेकल तुम्हाला जर एवढ्या देव्या कव्हर कव्हर करायचे असेल ना तर पर्सनल व्हेकल असेल तर ते बेस्ट आहे. पार्किंग वगैरे बाहेर कुठे ना कुठे मिळून जाते आणि जवळ स्टेशन कुठे असेल ते मी तुम्हाला सांगितलं. आता आम्ही मुंबई देवी दर्शन हे इथेच थांबवतोय. याच्यामध्ये आपण प्रसिद्ध देवीचे दर्शन घेतले होते. हा व्लॉग इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल तुम्ही नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.